की तुम्ही तुमचं दिवसभर त्या झाडांवर लक्ष नका देऊ, अर्धा तासच द्या.
सकाळ संध्याकाळ.
सकाळचं पण नाही, संध्याकाळी कामावरून आला चालू करून अर्धा तासच भिजवा त्याला. एक वर्ष झाड जगावलं पुढे जगत राहतं ते. चिंचला एकच वर्ष लक्ष द्या, पुढे लक्ष द्यायची गरज नाही. आंब्याला पण लक्ष द्यायला लागेल कारण की तुम्हाला फळ घ्यायचे, पण चिंच स्वतःहून पाण्याकडे जातं झाड असे.
बरं, आता नावं दिल्यावरती कधी ती झाडाचं हे सगळं किती दिवसात काय?
आम्ही 2-3 दिवसात तुमच्याकडे येणार, क्षेत्र पाहणी करणार, खरं क्षेत्र आहे का, पाणी सोय आहे का. आणि जर वहिवटी वावर असेल तर आम्ही म्हणा नांगराचा तास टाका. जर माळ रान असेल जिथं नांगर चालणार नाही तिथं खड्डे घ्यायला लागतील, मुरुम असेल तिथं. मग ते खड्डे घेऊन झालं की आम्ही परत येतो, किती खड्डे आहेत, मग ती कुठली झाडं पाहिजेत तुम्हाला. समजा आंबा घेतला तुम्ही समजा, तर किती खड्डे घेतात तेवढे आम्ही मोजणार. प्लस तुमचे बांधाचे झाडं ठेवल्यात, कुणाला बघायचे असेल तर येऊ शकतो आपण तिथं. झाडं काराटीत, हो, काराटीतून सोनपूरवाडी रोडला जाताना सैनिक नगर लागतं, तिथं आपण झाडं ठेवलेत.
कराटे का?
ही झाडं सगळी कलम येणार आहेत, खात्रीशीर पण असणार आहेत. आपली नर्सरीला तिथं माणूस असतो, तिघं चौघ जण BSc agri झालेली माणसं आहेत, तिथं ठेवलेत. ती झाड टेस्टिंग करतात, बघतात. आपण झाड वरनं नाही बघतो, ती पिशवी फाडून मूळ बघतात की खरंच मूळ आहे का चांगलं, लागू शकते का, खाली जाऊ शकते का, आलाय का, बीबी आले का, कुठला रोग आहे का, नसेल तरच झाड इकडे पाठवतो आपण. कर्नाटक बिर्नाटकवरनं झाडं येतात, त्याला बघा बारीक मोहर असतो, काळा काळा असतं ते, त्या झाडाला कधी फळ येत नाही, कधीच येत नाही. तसं आपल्याकडे एक पण झाड गावणार नाही. आणि त्याच्यावर काही उपाय पण नाही. ती म्हणतात इंजेक्शन मारा, ती काढून टाका, खुडा, तसं काही येत नाही.
तर माझं काय माहिती आहे का, समजा बांध समजा घेतली तर पण तुम्ही आता आम्हाला शासनाकडून बांध घ्यायचं समजा.
आणि उद्या ती बांधाची झाडं तोडली तरी पैसे, ह्याच्यात आपण एक रुपया देवाणघेवाण करणार नाही.
फक्त 3 वर्ष झाडं तोडायची नाही.
हा, बांधा ही सलग लागवडीचा बांध आहे, नुसतं बांधाव नाही द्यायचा
तसं नुसतं बांधाव नाही, नुसतं बांधाव
क्षेत्र अर्ध्या एकराच्या पुढे क्षेत्र द्यायचं कुणाच्या नावावर म्हणजे काय, बरोबर आहे ना?
बांध, अर्ध्या एकराच्या पुढे. आणि अर्ध्या एकरात तुम्ही घेतलं तरी तुम्हाला 15 फुटाची लाईन राहणार आहे. ट्रॅक्टरच्या 2 सऱ्या राहून तुम्ही मूग, उडीद, तूर, हरभरा, डाळिंब घेऊ शकता.
आंतरपीक करायचं.
परत ही पण घ्या, शेवगा घ्या, पपई घ्या, ते पण घेऊ शकता. त्यात काही अडचण नाही आमची. आंतरपीक घेतलं तरी
तर झाड आलं पाहिजे.
झाड आलं पाहिजे. ही जबाबदारी आम्ही तुमच्याकडनं घेणार, झाड जगवायची, झाड तोडायचं नाही जोपर्यंत झाड तुम्हाला फळ देते तोपर्यंत. एवढं.
बांधावर झाड नाही,
हा,
फक्त चंदन चंदन.
बांधावरती रक्तचंदन, चंदन, मोगरी, सागवान ही सलग लागवडीला आपण बांधावरती, मग ते किती
तुम्ही समजा या आंब्याचं जेवढा बांबू तेवढी झाडं तुम्ही द्या.
हे परस्पर बोल नका जरा, ऐका.
पुढं आहे विचारायचं त्याने उभं राहून विचारा, म्हणजे लक्षात येईल.
बांबू वगैरे देता का?
हा,
समजा कंपाऊंडचा टाईप बांबू वगैरे देता का?
बांबू नाही, त्याच्यातनं उत्पादन एवढं येणार नाही.
बांबूची झाड.
हे झाड कसं आहे, तुम्ही तोडून उत्पादन घेऊ शकता.
सागवान असल्यावर काय अडचण? बांबूपेक्षा सागवान आहे,
आणि हे कसं आहे,
सागवान एकच येत, रक्तचंदन एकच येतं, सागवान एकच येतं.
रक्तचंदन पण आहे.
बांबूचा असा फायदा होतो, एक जरी लावला तर त्याचं पेट तयार होऊन कंपाऊंड
जास्त.
या.
आयतं तयार होतं.
हो, ते पण आहे.
असं मला म्हणायचं.